नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरो कार्ड सल्लागार. आज आपण पाहणार आहोत तो विषय म्हणजे घर बांधत असताना कोणत्या दिशेस किती रिकामी जागा ठेवावी. ज्यावेळी आपण घर बांधतो त्यावेळी घराच्या चारी बाजूस आपण रिकामी जागा ठेवतो आणि असं करणं हे योग्यच आहे, कारण घरात राहणाऱ्या व्यक्तींना योग्य असं व्हेंटिलेशन मिळण्यासाठी घराच्या चारी बाजूस आपणास रिकामी जागा ठेवणं हे गरजेचं असतं. याचबरोबर कधी भविष्यात जर का घराचा मेंटेनन्स निघाला तर तो व्यवस्थितपणे करण्यासाठी घराच्या चारी बाजूस जागा असणं गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की कोणत्या दिशेस किती रिकामी जागा ठेवली असता आपणाला ते वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून फायद्याचं होतं. ज्यावेळी आपण घर बांधतो ते घर बांधताना शक्यतो घर हे प्लॉटच्या नैऋत्य भागात बांधावं आणि आपल्याला काय करायचं आहे तर प्लॉटची जी दक्षिण दिशा आहे त्या दिशेस कमीत कमी जागा आपल्याला सोडायची आहे. आता इथं बघतोय की हा एक असं हे एक असं आपण घर असं आहे असं कन्सिडर करूया आणि याच्या चारी बाजूस आपण किती जागा सोडलेली आहे ते आपण पाहूयात. सर्वात प्रथम आपल्याला जी कमीत कमी जागा सोडायची आहे ती दक्षिण दिशेला. आता इथं आपण बघतोय की इथं दक्षिण दिशेला फक्त चार फूट जागा सोडलेली आहे. एवढी कमी जागा सोडण्याचं माग-, मागचं कारण म्हणजे दक्षिण दिशा ही यमदिशा आहे, त्यामुळे या दिशेस येणारी ऊर्जा ही आपल्याला त्रासदायक ठरते. त्यामुळे या दिशेस जेवढी कमीत कमी रिकामी जागा आपण सोडू तेवढा आपला फायदा होतो आणि आपली प्रगतीही चांगली होते आणि आपल्याला दक्षिण या यमदिशेचा अशुभ प्रभाव फारसा त्रास देत नाही. यानंतर दुसरी दिशा आहे ती म्हणजे पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला काय करायचं आहे, दक्षिण दिशेस तुम्ही जी रिकामी जागा सोडलेली आहे त्याच्या तुलनेत थोडीशी जास्त जागा ही तुम्हाला पश्चिम दिशेला सोडायचं आहे. पश्चिम दिशा ही पण अस्ताची दिशा आहे, यामुळे दक्षिण दिशेचे जे काही दुष्परिणाम आहेत त्याच्यापेक्षा पश्चिम दिशेचे दुष्पर-, दुष्परिणाम हे कमी, अ, तीव्रतेचे असतात. त्यामुळे दक-, पश्चिम दिशेलाही आपल्याला दक्षिण दिशेच्या तुलनेत थोडीशी जास्त रिकामा, रिकामी जागा सोडायची आहे. पश्चिम दिशा ही मावळती दिशा आहे, यामुळे या दिशेची ऊर्जा असते तीही आपल्याला फायद्याची होत नाही. आता पश्चिम दिशेच्या तुलनेत आपल्याला पूर्व दिशेस जास्त रिकामी जागा सोडायची आहे, कारण पूर्व दिशा ही आपल्याला प्रगती देत असते. त्यामुळे जर का तुम्ही पश्चिम दिशेस जर का पाच फूट जागा सोडली असेल तर तुम्ही वास्तूच्या पूर्व दिशेस तुम्हाला सहा फूट जागा सोडायची आहे, ज्यामुळे तुम्हाला उत्तम अशी प्रगती साधता येईल. यानंतर वास्तूचा जो उत्तर भाग असतो त्या दिशेस तुम्ही जास्तीत जास्त रिकामी जागा ठेवू शकता. आता आता आपण इथं बघतोय की जर का पूर्व दिशेस सहा फूट जागा सोडल्या तर इथं उत्तर दिशेस सात फूट जागा सोडलेली दिसत आहे, कारण उत्तर दिशा ही धन देणारी दिशा आहे व या दिशेला जेवढी तुम्ही रिकामी जागा सोडाल तेवढं आपणाला ऊर्जेचा चांगला इफेक्ट मिळून आपल्या घरात चांगला पैसा येतो, तो स्थिर होतो व त्यात नेहमीच वाढ होताना दिसते. आता वास्तुशास्त्राच्या नियमानुसार आपण असं पाहिलं की दक्षिण दिशा ही यमदिशा आहे व या ऊर्जेचा आपणास त्रास होतो. या ऊर्जेमुळे आपणाला अनेक अडचणी अडचणींना सामोरं जावं लागतं. घरात विनाकारण वादविवाद होतात, आजारपण येतात, आपण हाती घेतलेल्या कामात आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही घर बांधत असाल त्यावेळी दक्षिण दिशेला तुम्हाला कमीत कमी जागा सोडायची आहे. यानंतर थोडीशी जास्त जागा तुम्हाला पश्चिम दिशेला सोडायची आहे व यानंतर अजून थोडीशी जास्त जागा तुम्हाला पूर्व दिशेला सोडायची आहे आणि जास्तीत जास्त रिकामी जागा तुम्हाला उत्तर दिशेला सोडायची आहे. तुम्हाला जर का प्रगती हवी असेल, याचबरोबर तुम्हाला पैसाही हवा असेल तर तुम्ही पूर्व आणि उत्तर या आणि या दोन्ही दिशेला समान रिकामी जागा सोडू शकता. आता आपला या व्हिडिओचा मागचा एकच उद्देश आहे, ज्यावेळी तुम्ही घर बांधता त्यावेळी तुम्ही तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं आहे की जे घर बांधणार आहात तुम्ही ते प्लॉटच्या नैऋत्य भागात तुम्हाला बांधायचं आहे आणि दक्षिण दिशेचं जे साईड मार्जिन असेल, जी आपण रिकामी जागा म्हणतो घराच्या शेजारची व कंपाऊंड वॉलच्या आतली, ती दक्षिण दिशेची जागा तुम्हाला कमीत कमी सोडायची आहे. यानंतर थोडीशी जास्त जागा तुम्हाला पश्चिम दिशेला सोडायची आहे, याच्यापेक्षा जास्त जागा तुम्हाला पूर्व दिशेला सोडायची आहे आणि सगळ्यात जास्तीत जास्त जागा तुम्हाला रिकामी सोडायची आहे ते उत्तर दिशेला, किंवा तुम्ही पूर्व आणि उत्तर या दोन्ही दिशा समांतर अशी समान अशी रिकामी जागा सोडू शकता. तुम्ही जर का या गोष्टी तुमच्या आयुष्यात फॉलो केल्या, तुम्ही जर का घर बांधत असाल त्यावेळी या नियमांचं पालन केलं तर नक्कीच तुमची चांगली प्रगती होईल. तुम्हाला हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश येईल व अशुभ शक्तींचा प्रभाव कमी झाल्यामुळे व शुभ दिशेचा प्रभाव, शुभ दिशेच्या ऊर्जा वाढल्यामुळे तुमची नक्कीच अशी उत्तम अशी प्रगती होईल. तुम्हाला आर्थिक समृद्धी लाभेल, तुमच्या वास्तूमध्ये चांगलं सुख समाधान तुम्हाला लाभेल, आरोग्य चांगलं राहील व हाती घेतलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला यश येईल. नोकरी व्यवसाय तुमचा चांगला चालेल व त्यातनं मोठ्या प्रमाणात तुम्हाला पैसा तुम्ही मिळवू शकता. तुम्हाला जर का तुमचं नवीन घर बांधायचं असेल, त्याचबरोबर तुम्ही ज्या घरात राहत असाल त्यात तुम्हाला जर एक काही अडचणी जाणवत असतील, त्या घरात तुम्हाला हवी तशी प्रगती होत नसेल, आजारपण येत असेल तर तुम्ही आमची वास्तू व्हिजिट अरेंज करू शकता. वास्तू व्हिजिट दरम्यान आम्ही तुमच्या घराचं योग्य असं निरीक्षण करून त्यातील वास्तुदोष आयडेंटिफाय करतो व त्याच्यावर करेक्टिव्ह अशा रेमेडीज तुम्हाला सजेस्ट करतो, ज्यामुळे वास्तुदोष नाहीसे होऊन तुमच्या घरा घरात तुम्हाला उत्तम अशी प्रगती होताना दिसते.
तुम्हाला जर का नवीन घर बांधायचं असेल त्यासाठी तुम्हाला वास्तू नियमानुसार लेआउट्स पाहिजे असतील, तुम्ही ज्या घरात आता राहत असाल त्या घरात काही वास्तुदोष असतील व त्याचं निराकरण तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला ज्योतिष, वास्तू व अंकशास्त्र यांचं जर का मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमच्या सेवेत नेहमीच हजर आहोत. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. अशाच प्रकारचे नव नवनवीन आणि माहितीपूर्ण पूर्ण असे व्हिडिओज दररोज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. Thank you.